In the midnight glow where the stars align, we lose ourselves in the rhythm divine. Underneath the sky painted with dreams, we're chasing the echoes of silent screams. Caught in the spell of the cosmic night, where fantasies bloom in the pale moonlight. We'll let go of all that we know and dance in the stardust gentle flow. Dancing in the stardust, we're weightless and free in a world of wonders. Just you and me, lost in the moment. Our spirits ignite as we twirl in the magic of the cosmic light. Among constellations, we'll find our way through the celestial.
So guys आहे ना, आता आम्ही ओझरच्या आसपास आलो आणि पुणे इथून फक्त 94 किलोमीटर लांब आहे, म्हणून आम्ही तो रस्ता मागे गेलाय.
तो रस्ता मागे गेला, आता आम्ही असं स्ट्रेट चाललोय इकडनं.
अच्छा, तो आता आपण कुठे चाललेत?
भीमाशंकर केव्हला चाललोय आम्ही.
Very nice. तर भावांनो, आता आम्ही चालले आमच्या तिसऱ्या स्टॉपवर, जो की आहे भीमाशंकर केव्स. आणि आमचा आम्ही दुसरा स्पॉट एकदम सक्सेसफुली कंप्लीट केला आहे. आणि आता आमचा असणार थर्ड पॉइंट. Let see कसा असतो तो. आता आम्ही तर कधी गेले नाहीत, तुम्ही कधी गेले असेल तर आम्हाला सांगा कमेंटमध्ये. आणि बघा आपली पब्लिक काय करताय, नेहमीप्रमाणे ड्रायव्हर
ड्रायव्हर.
आणि आता दिसत आहेत समृद्धी,
पाणी भेटत
अनिकेत केळे वेफर खातोय आणि अक्षय रिसर्च ट्रिप वरती रिसर्च फोर्थ पॉइंट
रिसर्च ऑन रिसर्च.
आता कुठे?
शोधतोय. हे आपण फोर्थ पॉइंट पण करू नक्की.
सर्वे करू तेवढा टाइम तेवढा.
आणि याच प्रकारे लगे हात आमचा फोर्थ पॉइंट करण्याचा पण बेत ठरला आहे. चला आता बघूया. हे बघा गाईज, भले आमच्याकडे जरी इक्विपमेंट्स नसतील तसे, आमच्याकडे तसे 360 कॅमेरा नसतील, ड्रोन्स नसतील किंवा काही नसतील, पण आमच्याकडे मजा आहे, आम्ही मजा करतो.
माणसं
आणि तीच मजा तुम्हाला बघायची असेल तर सबस्क्राईब करा पोरांनो आणि बेल आयकॉनवर घंटी मारा.
लाईक करा, like, share, comment.
लाईक आणि subscribe, share, Subscribe सर्व करा.
तो सीन असा झाला की माळशेज घाट आम्ही फिरून तर आले, पण नंतर हॉटेल कुठला बुक करायचं आहे. अरे चुकलं बरं, सॉरी.
हे बघा, आणि आमचा ड्रायव्हर इलिगल ऍक्टिव्हिटीज करतोय, इथे कॉलवर बोलतोय आणि गाडी सुद्धा चालवतोय.
हे चाले व्लॉग.
पोलिसांनी पकडलाय, आमच्या ड्रायव्हरला फाईन पडेल, पण त्याची काळजी न करता आमचा ड्रायव्हर.
व्हायरल व्हायरल झाले.
दोघं शॉक.
काय कॉमेंट्री झाली आहे.
काय झालं आमच्या? दोघं शॉक मध्ये गेले, काय झालं?
काय तू मध्ये बस ना.
इलिगल ऍक्टिव्हिटी मध्ये घेतली त्याला
आता आम्हाला इथे ना गाईज, आम्हाला इथे एक पाण्याची तहान लागली आहे. आम्ही ना सकाळपासून फक्त 6 बॉटल बिस्लरीच्या पिल्या आहेत
5 जण.
5 जणांनी. आणि आम्हाला आता खूप टाईम झाला घरातनं निघून, सकाळी ऑलमोस्ट 5:30ला निघालेत आम्ही. आणि पाण्याची खूप तहान, आणि त्यात आमचा ड्रायव्हर
शॉप बघून सुद्धा थांबत नाही.
शॉप बघून सुद्धा थांबत नाही.
इकडनं बस
आणि त्यांची नाराजगी साफ दिसते चेहऱ्यावरती.
सांगितलेलं तरी थांबा थांबा तरी थांबले नाही.
बघा,
काय सांगायचं, नुसते पळवत आहेत. ते पण एवढा रोड असा कच्चा रोड असताना, कच्चा रोड असताना.
गावच्या रस्त्याने सुद्धा सोडलं नाही. मग विचार करा, पक्का असता तर काय केलं असतं.
गाडी उडवली असती.
तर गाईज, नच्चीने ऑफ रोड गाडी टाकली आहे, कारण आम्हाला तिकडे वर जायचं आहे ट्रेक करून. पण तरी पण हा रस्ता आम्हाला मॅपमध्ये हा रस्ता दाखवतोय.
बस थांबव इकडे.
खतरनाक नच्ची आमचा काहीतरी करणार आहे.
ए बस थांबव.
Let's see guys. ए रस्ता तर अक्षय, अनिकेत आणि अभि उतरलेत बघायला रस्ता आहे की नाही, पण बोलतायत डेड एंड. नच्ची फक्त मोबाईलमध्ये मजा घेतोय. कळत नाही आम्हाला रस्ता कुठून आहे. बघूया पण. तर गाईज, आम्ही मगाशी आम्हाला रस्ता मिळाला नव्हता, वेगळाच काहीतरी, आम्ही वेगळ्याच गुगल मॅप्सने आम्हाला कुठेतरी वेगळीकडेच नेलेलं. तर आता आम्हाला वेगळा एक रस्ता मिळाला.
हा रिसॉर्ट आहे.
हा बघा, इकडनं आम्हाला काहीतरी मिळालाय खरा रस्ता. Let's see, परत रस्ता चुकतोय की परत नाही, काय होतंय, मिळतोय रस्ता, बघूया.
रस्ता चुकले रिसॉर्टचा रस्ता. रिसॉर्ट मध्ये एंट्री मारली आपण.
आणि आम्ही रिसॉर्टमध्ये एंट्री मारली वाटते
रिसॉर्ट मध्ये थोडीच आहे.
हा रिसॉर्टच आहे.
असं हे लोक सांगतायत.
केव आहे.
थांबा, काय वाटते तुम्हाला, आपण रिसॉर्टमध्ये एंट्री मारली आहे की काय?
रिसॉर्ट मध्ये आहेत मला वाटते, कारण बोर्ड गेला पाहिजे.
हा बोर्ड तर आला, मी पण वाचलाय, बघूया आता.
मी समोर पण बघ, गेट बघ त्याचा.
पण समोर तुम्ही बघू शकता
बघूया ना काय आहे ते.
दोन एक माकड बसलाय बघा.
हा रिसॉर्ट आहे अंबिका हिल.
तर गाईज, आमच्याबरोबर ॲक्च्युली स्कॅम, म्हणजे स्कॅम नाही सांगू शकत, सगळ्यांबरोबरच होतोय तो. तर आम्ही ते मी तुम्हाला बोललो ना भीमाशंकर केव्स, तर ते आम्ही जायला बघत आधीच तो रस्ता खूप डेंजर होता. तर इकडे समोर तुम्हाला हा बोर्ड लागलाय अंबिका हिल रिसॉर्ट म्हणून.
ये ते तू सबस्क्राईब केलंय ना, त्यामुळे
हा आहे एक रोड, आम्ही तिकडनंच बरोबर रस्ता दाखवत होतो, जात होते, म्हणजे पूर्ण गेलेले आहे. तर तिकडे एक प्रायव्हेट रिसॉर्ट आहे, तोच तो अंबिका म्हणून. तर त्यांनी तिकडचा जो केव्सला जायचा रोड आहे, गेट आहे, तो बंद करून टाकलाय. तर आम्हाला त्यांनी सांगितलं की इकडनं रस्ता आहे, बघा इकडनं रस्ता आहे की इकडनं जा तुम्ही. तर आता आम्ही इकडनं आले, तर इकडचा एक माणूस सांगतोय इकडनं नाही, तो इथून सरळ जा, म्हणजे त्या रिसॉर्टमधनं सरळ जा, तिकडनं रोड आहे. इकडे दोन्ही ठिकाणी स्कॅम होत आहे. तर आम्ही फक्त तुम्हाला एक सांगून ठेवतो, जर तुमचा कोणाचा प्लॅन यायचा असेल भीमाशंकर केव्सला तर तुम्ही येऊ नका किंवा नीट रिसर्च करून या. आम्हाला ॲक्च्युली माहीत नव्हतं, तर हे लोक इथे स्कॅम करतात असं आम्हाला आत्तापर्यंत तरी आमचं ऑब्झर्वेशन. ॲक्च्युली मॅपमध्ये दाखवते पण रस्ताच ॲक्च्युली नीट काय दाखवत नाही, म्हणजे ट्रेक स्टार्ट करण्याचा रस्ता तोच कुठून नीट काय दाखवत नाही.
जाऊ द्या मग. एरियावरच कब्जा केलेला.
आणि जिकडनं दाखवतात तिकडे तर ते लोक प्रायव्हेट प्रॉपर्टी बोलून
जंगलात जातात कब्जा.
पर मी आता एक कुठेतरी शोधतोय, त्यामुळे खूप मोठा ट्रॅक दाखवतोय चालत आलेला.
त्यांनी गेट बंद केलं, स्कॅम केलं. सो आम्ही मे बी आम्हाला इथे नाही जाता येणार, सो आम्ही दुसरं लोकेशन शोधताय. ते बघा, इथे शोधतायत.
This trackway is locked and private.
Sawantwadi माझ्या कोकणावर गणपतीची स्वारी, माझ्या कोकणावर तुम्ही वळवा गाडी. गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, शिवजन्मभूमी जुन्नर.
शिव जन्मभूमी जुन्नर मध्ये आम्ही एंट्री मारली आहे.
एक्झिट मारतोय झालं.
एक्झिट मारलाय, सॉरी माय बॅड, एक्झिट मारलाय आम्ही जुन्नर मधनं. गाईज, आम्ही एक पॉइंटला थांबलेत. तिकडनं आम्ही ग्राउंड लेवल पासून किती वर आलेत बघा. आणि त्या डोंगरावरचे ना क्लाउड्स टच होत आहेत. ए, एकदम पुढे नको जाऊ अनिकेत. इथे आम्ही गाडी पार्क केली आहे. माउंटन्स बघा.
खूप मस्त वाटतंय.
स्टार्ट.
तर गाईज, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हे बघा, बघा, हे बघा, हे तुम्ही प्लास्टिक सगळं कचरा करतात. तर आम्ही तिकडे गेलेलो माळशेज घाटला, तिकडे पण मला तुम्हाला सांगायचं होतं. हे बघा, असा का आपण कचरा फेकायचा ना आपलं ना आपल्याला आपण मग तुम्ही असं टाकतात का घरात तुमच्याकडे सगळीकडे कचरा? नाही ना. तर आपण चांगल्या ठिकाणी पण कशाला टाकायचा ना. आम्ही एक पिशवी बनवली अख्खी सकाळपासून, जेव्हापासून आम्ही घरातनं निघालो आत्तापर्यंत जे पण खाल्लंय, पाण्याची बॉटल काय पण, आम्ही सगळा कचरा गोळा करून ठेवला.
खोटं वाटत असेल तर दाखव आपल्या मित्रांना.
गाईजला दाखव, तुम्हाला दाखवतो. जर तुम्हाला खोटं वाटत असेल,
ना मला असं वाटलं की जितेन ते वंशी गाडी तो चालव.
तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आमचा खायचा गोष्ट आहे आणि हे आमचा कचरा आहे पूर्ण. हे बघा,
इज्जत मध्ये चाललेत आम्ही.
असा कचरा.
डोंगराच्या अधून मधून ढग निघाले. S24 ने पण काढा निघेल.
तो बघ, तो डोंगर, तो
त्याच्याने पक्ष येतो याच्यात. मंदिर
मंदिर, हा मेन मंदिर.
ते जाऊ. तर गाईज, हा बघा, एकदम प्युअर निसर्ग आहे. बघा कसं ढग माउंटन्स वरती आलेत. आणि आम्ही आता आहेत गणेशखिंड ना, I think या घाटाला गणेशखिंड हे नाव यामुळे पडले असेल कारण समोर गणपती मंदिर आहे. तर इथे आम्ही आता गणपती दर्शन करायला आलो गणेश खिंडमध्ये. सो आमचं आता गणपती दर्शन झालं आहे गणेश खिंडकडनं आणि आता आम्ही निघाले आहेत. सो आता डे एंड व्हायला आला आणि काळोख पडणार असं आम्हाला पूर्ण कळतं आहे. त्यासाठी आम्ही आता डायरेक्ट घरी निघणार आहोत. इकडनं जाता आता आमचा घरचा रस्ता 6 तासावर आहे आणि आता वाजले जवळपास 5 आहेत, तर आम्हाला खूप रात्र होणार आहे. आणि आम्ही जो हॉटेल बुक केलेला आहे तो पण कॅन्सल केला आहे. सो थोडा लवकर आम्हाला निघावं लागेल.